नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा चालू झाला की नेहमीच आपण आपल्या आहारामध्ये बदल करत असतो. पचायला एकदम हलका, खायला एकदम हेल्दी आणि अगदी चविष्ट असा आपण हलका फुलका आहार आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करत असतो. तर आज आपण अशीच हलकी फुलकी दुपारच्या जेवणाची उन्हाळ्याविशेष थाळी बघणार आहे. आजच्या थाळीमध्ये कैरीचे आमटी, वाफेवरती शिजवलेली कोणताच मसाला न वापरता मटकीची उसळ आणि अगदी मसाला बनवून वेगळ्या पद्धतीने आपण इथे मठ्ठा बनवून घेतलेला आहे. गरमागरम चपाती, भात आणि तोंडी लावायला कैरीचं लोणचं असा आपला साधासा आजचा आहार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे तुरीची डाळ शिजायला लावणार आहे. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. कैरीची आमटी बनवत असल्यामुळे मी इथे एक कैरी घेतलेली. कैरी आपल्याला बारीक चिरून घ्यायची. साल मी इथे काढलेली नाही, तर सालीसकटच आपण इथे चिरून बारीक चिरून घेतलेली. तुम्ही इथे किसून घेतली तरी चालेल. अर्धा टोमॅटो मी यामध्ये घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा. एक चमचा मीठ आणि एक चमचा आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि ही डाळ आपल्याला कुकरला चांगली मऊसूद अशी आपल्याला इथे शिजून घ्यायची. तर अगदी पाच सहा शिट्ट्यांमध्ये तुरीची डाळ इथे शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकताय डाळ आपली इथे शिजली गेलेली, एकदम मऊसूद अशी शिजली गेलेली. जी कैरी आपण बारीक चिरून घातली होती ती सुद्धा चांगली शिजली गेलेली आहे. डाळ शिजवतानाच कैरी शिजायला घातली की कैरीसुद्धा व्यवस्थित शिजली जाते आणि तिचा गाळ होतो. त्यानंतर आपण कढईमध्ये फक्त दोन चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी घालायची, लसूण आणि आलं हे ठेचून घ्यायचं आणि मग घालायचं. हिरव्या मिरच्या मी इथे तीन चार अशामध्ये कट करून घातलेल्या आहे. एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये उभा मी कांदा चिरून घेतलेला आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही चिरला नाही आणि पातळ चिरायचा. कढीपत्ता घालायचा आणि दोन ते तीन हिर बेडगी मिरची मी यामध्ये घालून घेतलेली. कांदा हलकासा आपल्याला इथे सोनेरी होईपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला इथे परतला गेला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला धने पावडर यामध्ये घालून घ्यायची आणि अर्धा चमचा गरम मसाला जर तुमच्याकडे असेल तर तो घालायचा. त्यानंतरनं बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला तेलामध्येच घालायची, म्हणजे कोथिंबीर व्यवस्थित शिजली जाते आणि कोथिंबीरचा कलर जो असतो ना तो काळपट पडत नाही. एक मिनिटभर आपल्याला हे सगळं तेलामध्ये एकत्र परतून घ्यायचं.
आणि त्यानंतर आपण इथे शिजून घेतलेली डाळ कैरी यामध्ये घालून घ्यायची. छान आमटी होते. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला ती किती घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आणि एक मोठा खडा मी इथे गुळाचा घालून घेतलेला आहे, कारण कैरी आंबट असते म्हणून. आंबट, गोड, थोडीशी हलकीशी तिखट अशी आपली कैरीची आमटी किंवा डाळ इथे काही तुम्ही म्हणू शकता बनवून तयार झालेली. छान अशी उकळी येऊन दिली की पाच सहा मिनिट उकळती ठेवायची, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली कैरी डाळ इथे बनवून तयार झालेली आहे. कैरीची आमटी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण मटकीची हुसळ बनवून घेणार आहे. इथे आपण मसाल्याचा जास्त वापर अजिबात करणार नाही आहे. तर इथे आलं घेतलेले, हिरव्या मिरच्या आणि लसूण मी इथे घेतलेला आहे. याचा मिक्सरला आपल्याला ठेचा करून घ्यायचा या पद्धतीने. पाणी न घालताच आपण हे वाटून इथे वाटून घेतलेले, तुम्ही इथे बघू शकता. यानंतर ना आपल्याला यामध्ये कोणताही दुसरा मसाला नाही घालायचा. दोन चमचे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले, अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालून थोडीशी तडतडली की एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा शक्यतो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित तो मटकीमध्ये मिसळला जातो. हलकासा परतून घेतला की जो वाटून घेतलेला ठेचा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि ठेचासुद्धा कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा. अर्धा टोमॅटो मी येथे घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. थोडासा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. अर्धा मिनिटभर आपल्याला हा मसाला चांगला परतून द्यायचा. आणि इथे मी मटकी घेतलेली आहे, मोड आलेली मटकी एक वाटी घेतलेली आहे. मटकी मी पहिली वाफवून घेतलेली नाही आहे किंवा शिजवलेली सुद्धा नाही, तर डायरेक्ट यामध्ये घालून आपण शि वाफवून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपली मटकी खाली लागू नये कढईला. आणि चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित मटकी खालीवर करून हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून साधारणतः सात आठ मिनटामध्ये मीडियम गॅसवरती आपली मटकी वाफवून तयार होते. तर झाकण ठेवलेले आणि सात आठ मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकताय मटकीचा थोडासा कलर बदलला गेलेला आहे आणि मटकी व्यवस्थित आपली शिजली गेलेली. या पद्धतीने आपण एकदम मसाल्यांचा वापर न करता, जास्त तेलाचा वापर न करता मटकीची हुसळ आपली इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर चपातीसाठी आपण इथे पीठ मळून घेतोय. सगळ्यात शक्यतो पीठ हे सगळ्यात पहिलं मळलं मळायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतं, पण माझ्या लक्षात न राहिल्यामुळे मी आता पीठ इथे मळून घेते. कणकीचं पीठ मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घालून आपल्याला चपातीसाठी जर पीठ मळत असाल तर ते असं सैलसर मळायचं. आणि त्यानंतर आता आपण जर आपल्याकडे पीठ भिजण्या इतका पुरेसा वेळ नसेल, अर्धा तासभर, तर पीठ मळताना त्यामध्ये एक किंवा दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आणि तेलामध्ये पीठ चांगलं मळून फक्त दहा पंधरा मिनटं हे पीठ भिजायला ठेवायचं, तरीसुद्धा चपाती एकदम मऊसूद आणि एकदम अशी टम फुगली जाते. पीठ मळून आपण झाकून साईडला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे मठ्ठा बनवून घेणार आहे. तर पुदिना आणि कोथिंबीर मी इथे दोन्ही समप्रमाणात घेतलेले, एक हिरवी मिरची घेतलेली, थोडंसं आलं आपल्याला बारीक असे काप करून यामध्ये घालायचं, म्हणजे काय होतं ते पटकनी बारीक होतं. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये जिरी घालायची आहे. खडीसाखरेची जी मोठी खडीसाखर असते ना खडे, ती मी यामध्ये घातलेली आहे. तीन चार आपल्याला मिरी घालायची आहे आणि अर्धा चमचाभर आपल्याला यामध्ये ओवा घालायचा आणि थंड पाणी किंवा बर्फाचे खडे घालून तुम्ही हे वाटून घ्यायचं, म्हणजे याचा कलर जो आहे ना तो हिरवाच राहतो. तर आपला हा मसाला मठ्ठ्यासाठी वाटून तयार झालेला आहे. इथे मी अमूलचं ताक आणलेलं आहे, जे साधं ताक असतं आपलं, ते मी इथे विकत आणलेलं आहे आणि ते काढून घ्यायचं. एका पातेल्यामध्ये मी ताक काढून घेतलेले. त्यानंतर ना जो आपण मसाला वाटून घेतला आहे तो गाळणीतून आपल्याला गाळून घ्यायचा, म्हणजे जो चोथा असतो ना तो निघून जातो, पिताना आपल्या तोंडात लागत नाही किंवा दाताखालीसुद्धा येत नाही. तर त्याचा फक्त आपण रस घेतलेला आहे. यामध्ये गाळून घेतलं की अर्धा चमचा काळं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं, थोडीशी चाट मसाला जो असतो ना तो थोडासा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा, थोडंसं हिंग घालायचं, साधं मीठ आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आणि जो आपला ताकाचा मसाला आपण घरी बनवलेला आहे तो अर्धा चमचा घालून ताक व्यवस्थित हलवून आपल्याला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं. तर तुम्ही ते सगळ्यात शेवटी कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची, थोडासा पुदिना बारीक चिरलेला घालायचा किंवा नाही घातला तरी चालेल. तर इथे झाला आपला मठ्ठा बनवून तयार. हा आपण थंड करायला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर ना आपण इथे भात लावून घेणार आहे. मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे, एक वाटीभर, स्वच्छ तीन चार पाण्याने धुवायचं, थोडंसं मीठ घालायचं, आवश्यकता असेल तर थोडंसं तूप घालून भात इथे शिजायला लावायचा. आपला भात इथे शिजेपर्यंत इथे आपण पटकन चपात्या बनवून घेणार आहे. दहा पंधरा मिनिटात आपल्या चपात्यांचं जे पीठ आहे ते सुद्धा चांगलं भिजलं गेलेलं आहे. चपाती लाटताना शक्यतो तेल लावलं की फक्त कडे जशी आपण करंजी घेतो ना जुळून, तसं चपातीचं सुद्धा करायचं, म्हणजे चपातीसुद्धा चांगली फुगली जाते. तर हलकीशी आपण इथे चपाती मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान आपली टम फुगते. चपाती भाजताना गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही, तर अगदी तो मीडियम ठेवायचा, म्हणजे ती व्यवस्थित चांगली भाजली जाते. चपाती आपली इथे बनवून तयार झालेली. थाळी बनवून घेऊया. भात सगळ्यात पहिला थाळीमध्ये ठेवला जातो.
कैरीची आमटी आपण इथे मस्त अशी चटपटीत मटकीची उसळ, थंडागार मठ्ठा आणि तोंडी लावायला कैरीचं लोणचं मी पहिलंच बनवून घेतलं होतं. आणि गरमागरम अशा आपण इथे मऊ लुसलुशीत चपात्या अशा पद्धतीने आज आपण दुपारच्या जेवणामध्ये उन्हाळ्याविशेष आपल्या आहारामध्ये एकदम हलकी फुलकी, कमी तेलकट, कमी मसाल्यातली थाळी बनवून घेतलेली. कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करा.